ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
उत्साह बघतोय, कारण की आम्ही घरोघरी काम करत आहे. कारण की महेश कोठे दोन हजार नऊपासून ते दोन हजार चोवीस लागले, ह्या पंधरा वर्ष इथं कधी झाले नाहीत. त्या महेश कोटेंनी परवा निरावस्थेच्या सभेमध्ये हा बारक्या लई फडफड करायला आहे, ह्याला दाखवतो असं माझ्या मला बोलले, पण मी मतदान रूपामध्ये हे तुम्हाला दाखवेल अशा धमकीला आम्ही घाबरणार नाही.
त्यामुळं तारखेला महेश अण्णाले
कारण की तुम्ही काय दाखवणार आहे ते मला माहीत आहे आणि आम्ही काय दाखवणार आहे. ह्यांनी काय दिले तर घ्या, पण मतदान विकासाला करा. कारण की येणाऱ्या काळामध्ये
आता सध्याला निवडणुकीचं नेमकं काय वातावरण आहे, कसं आहे?
आता प्रभाग क्रमांक सातमध्ये आमदार साहेबांनी तेवीस कोट वीस लाख रुपयाची कामं केली असल्यामुळे इथं भरपूर प्रमाणामध्ये उत्साह नागरिकांमधून मिळत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक सातमधून मला वाटते दहा मतदारसंघ आहेत उत्तरमध्ये, त्यातला सगळ्यात जास्त लीड हा प्रभाग क्रमांक सातमधून मिळेल. कारण की लोकांचा उत्साह बघतोय, कारण की आम्ही घरोघरी काम करत आहे. कारण की महेश कोठे दोन हजार नऊपासून ते दोन हजार चोवीस लागले, ह्या पंधरा वर्ष इथं कधी झाले नाहीत. त्यामुळं प्रभाग क्रमांक सातची जनता ही आमच्याबरोबर राहून मालकांना भरभरून मतदान करणार आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तुम्ही आपण रॅलीच्या माध्यमातून बघत असाल किंवा ह्यांना माणसे मिळणार, म्हणजे प्रभाग क्रमांक सातमधून ज्या ज्या भागात जाते त्या त्या भागात ह्यांनी विशेष आमिष दाखवत असतील. पण मी माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना एक विनंती करतो, कळकळीची विनंती आहे, ह्यांनी काय दिले तर घ्या, पण मतदान विकासाला करा. कारण की येणाऱ्या काळामध्ये माझं एक मतदारसंघामध्ये आव्हान आहे प्रभाग क्रमांक सातमध्ये सर्व नागरिकांना, मतदारांना, की येणाऱ्या काळामध्ये आम्ही रात्रंदिवस काम करतो. आता कोरोनामध्ये महेश कोठे कुठे होते? कोरोनामध्ये किरण पवारसारखा सर्वसामान्य घरचा माणूस फवारणीसहित करण्याचं काम किंवा बाकीच्या काही गोष्टी असेल, मी घरापर्यंत जाऊन काम केलेलं आहे. उद्या प्रत्येक गोष्टीला आता अडीच वर्षाला महापालिकेमध्ये प्रशासक आहे, तरी मी ड्रेनेजचं काम असेल, हे म्हणजे जी जी काम आहेत, मूलभूत सुखसुविधा असेल, पाणी आले, माझे पाण्याचे मॅसेज जातात. माझी जनतेला एवढी विनंती आहे की आपल्या प्रभागातून जर मालकांना लीड मिळाला तर मला अजून मालकाला भांडून भरपूर प्रमाणात लीड मिळाल्यावर मला भरपूर प्रमाणात अजून आपल्याला बजेट आणता येईल. आणि आता महेश कोटेंनी परवा निरावस्थेच्या सभेमध्ये हा बारक्या लई फडफड करायला आहे, ह्याला दाखवतो असं माझ्या मला बोलले. पण मी महेश अण्णाला एक आव्हान करतो, अण्णा तुम्ही दाखवू नका, माझी प्रभाग क्रमांक सातमधली ही जनता तुम्हाला येणाऱ्या वीस तारखेला आणि तेवीस तारखेला मतदान रूपामध्ये हे तुम्हाला दाखवेल. अशा धमकीला आम्ही घाबरणार नाही, कारण की तुम्ही काय दाखवणार आहे ते मला माहीत आहे आणि आम्ही काय दाखवणार आहे. तुमचं प्रभाग क्रमांक सातमधून डिपॉझिट जप्त करण्याचं काम माझी प्रभाग क्रमांक सातमध्ये जनता करणार आहे. कारण की मी जर काम करत असेल तर जनतेला पण माझं आव्हान आहे, ह्यांनी काम करणाऱ्या माणसाला दाखवतो म्हणते, तर माझ्या प्रभाग क्रमांक सातमधल्या जनतेला एकच आव्हान आहे की ह्यांना भाजप या चिन्हावर मतदान करून मालकाला भरघोस मत मतदान करून आपण प्रभाग क्रमांक सातची जनता ह्या महेश कोटेला दाखवावी, एवढीच मी नम्र विनंती करतो.
आपल्याच प्रभागात माजी महापौर सपाटे हे आहेत, त्यांना तुम्ही कमी समजता का काय नेमकं?
नाही, आमचं काम बोलतं, लक्षात ठेवा. कारण की गेले दहा वर्षापासून ते नगरसेवक नाही येत आता, पण दहा वर्ष झालं आम्ही प्रत्येकाचं म्हणजे नगरसेवकाची व्याख्या म्हणजे नगरसेवक म्हणजे सेवकच आहे. आम्ही घरापर्यंत जाऊन काम करतो. आमचं ब्रीद वाक्य आहे, मत मागायला घरापर्यंत, काम करायला दारापर्यंत. ते वाक्य आजपर्यंत आम्ही पाळलेलं आहे. त्यामुळं जनता आमच्या बरोबर आहे. आणि तुम्ही प्रभाग क्रमांक सातमध्ये बघ बघता, आता तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही फिरता बघता, तर कुणाला कसा प्रतिसाद आहे ते तुम्हाला माहीत आहे.
राष्ट्रवादीचं सध्या वातावरण चांगलं आहे, पण आपल्या इथं नाही म्हणता का मग असं?
अहो, लोकांना काम पाहिजे, काम. आणि आता शिफारसपत्र असेल, आम्ही गोरगरीब लोकांना घरापर्यंत नेऊन शिफारसपत्र दिलेली आहेत. आम्ही कोरोनामध्ये दोनशे ते अडीचशे माहिती केलेली आहेत. ज्या वेळेस हे घरात बसून होते, खोलीमध्ये क्वारंटाईन होते, विरोधक जे आता उभारलेले विरोधक महेश कोटे घरामध्ये क्वारंटाईन होऊन होते, ते कधी बाहेर आले? मालकांनी कोरोनामध्ये बाहेर पडून कित्येक लोकांना, हजारो लोकांना मदत केलेली आहे. त्यामुळं जनतेला माहीत आहे. आणि ह्यांनी पन्नास वर्ष महापालिका लुटले, त्यामुळं जनतेला माहीत आहे. आणि जनता हुशार झालेली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. पहिला होतं माझ्या पाठीमागे हे माझं ही आहे, माझं ती बाय, आता कसं नाही, जनता हुशार झालेली सोशल मीडियाच्या माध्यमातून. माझ्या आता एक जर मॅसेज टाकला तर मला हा हजारो रिप्लाय येतात, कारण की जनता एवढी हुशार झालेली आहे आणि जनता सुज्ञ, जनता विकासाला महत्त्व देते. आणि ह्या भागातल्या जनतेने लय भोगलेलं आहे. आम्ही काम करत असल्यामुळं जनतेला कुणाच्या दारापर्यंत जायची गरज नाही, नाहीतर पहिला जनता ह्यांच्या दारापर्यंत हेलपाटे मारत होती, पण आता आम्ही ह्यांच्या दारापर्यंत, जनताच्या दारापर्यंत जाऊन काम करायला जातो. कारण की मत मागायला घरापर्यंत, काम करायला दारापर्यंत, हे आमचं ब्रीद वाक्य आहे.